या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number 4, Rahat centre, park Siddheshwar Peth, Solapur. सोलापूर दक्षिण चे भावी आमदार रजाक मालक मुजावर यांनी दिल्ली इथं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. सोलापुरात दक्षिणमध्ये जास्त इच्छुक उमेदवार आहेत, सर्वांनी आपली ताकद लावलेली आहे. काही इच्छुक उमेदवारांनी नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडे आपली तिकिटाची मागणी केली आहे, तर काहींनी देशाचे केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे आपली तिकिटाची मागणी केली आहे, तर काहींनी महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे आपलं तिकीटची मागणी केली आहे. परंतु रज्जाक मालक मुजावर यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना भेटून सोलापूर शहर दक्षिणमध्ये काँग्रेसच्या तिकिटाची मागणी केलेली आहे, तर मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुशीलकुमार शिंदे व प्रणिती शिंदे यांच्याशी चर्चा करू असंही आश्वासन दिलंय. रजाक मालक मुजावर दक्षिणचे काँग्रेसची उमेदवारीची मागणी करून सर्वांना चक्क धक्का दिलाय. रजाक मालक मुजावर हे खरगे सोशल फाउंडेशनच्या वतीनं अनेक कामं केलेली आहेत. रजाक मालक मुजावर यांना मानणारे अनेक गावांमध्ये युवांचा मोठा वर्ग आहे. रजाक मालक मुजावर यांची दिल्ली इथं मल्लिकार्जुन खरगे साहेबा यांच्याशी भेट सर्वांनी हे दाखवले की हम भी किसी से कम नहीं.